जय मल्हार बांधवांना, आपल्या सर्वांना माहिती आहे की हे वर्ष पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मदिनाचं त्रिशताब्दी वर्ष आहे आणि या वर्षाच्या निमित्तानं आपल्या समाजातल्या अनेकांनी वेगवेगळे उपक्रम राबवण्यास आत्तापासूनच सुरुवात केलेली आहे. नाशिक जिल्ह्यातल्या चांदवड येथील समाधान बागल यांनीही एक समाजाभिमुख आणि स्तुत्य उपक्रम हाती घेतलेला आहे. हा उपक्रम म्हणजे पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मदिनानिमित्त ते या ठिकाणी पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300 मूर्ती दान करणार आहेत. विशेष म्हणजे एका मूर्तीची किंमत जवळपास 8 ते 9 हजार रुपये आहे आणि हा सर्व खर्च ते स्वतःच्या खिशातून करत आहेत. नेमकी त्यांची यामागची भूमिका काय आहे, त्यांच्या भावना काय आहेत, हे आपण त्यांच्याकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. समाधानजी, मी महाराष्ट्रातल्या सकल समाज बांधवांच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि तुम्ही आमच्याशी बोलत असल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची अत्यंत देखणी मूर्ती आपण या ठिकाणी तयार केलेली आहे आणि आपण 300 मूर्ती या ठिकाणी दान करणार आहात. का तुम्ही हा उपक्रम हाती घेतला आहे, आपल्या सर्व समाज बांधवांना सांगा.
जय मल्हार, जय अहिल्या. खरं तर मी काही 5-6 वर्षापासून मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचं नाशिक जिल्ह्यामध्ये काम करत आहे. यामागचा उद्देश माझा असा आहे की मी जे 11-12 प्रोग्राम घेतले, सोहळे घेतले मातोश्रींचे, तर त्यानिमित्त त्या सोहळ्यामध्ये, माझ्या सोहळ्यामध्ये एक 5,000, काही 3,000, काही 2,000 अशी पब्लिक यायची. तर मी विचार करायचो की माझा सोहळा मोठा न होता सर्व अखंड महाराष्ट्रामध्ये सोहळे मोठे झाले पाहिजेत. मातोश्रींचा इतिहास संपूर्ण भारतभर परत एकदा उभा राहायला पाहिजेत किंवा सगळ्यांपर्यंत गेला पाहिजेत. ह्या उद्देशाने मी असा विचार केला की आपला सोहळा मोठा नाही झाला पाहिजेत, की एक जनता पण त्यामध्ये सहभागी झाली. ग्रामीण भागातली जनता अशी असते की त्यांना काही कामं असतात, त्यानिमित्त ते येऊ शकत नसतात. मनातून खूप भाव असतात, भाव असतो खूप की गेलं पाहिजे सोहळ्याला, परंतु ते जाऊ शकत नाही. मग विचार मी असा केला की पब्लिक किंवा तिथली मंडळी कशी येईल आपल्याकडे, तर मी विचार केला की आपण जर ही मूर्ती वाटप जर केली की ती मूर्ती प्रत्येक ग्रामपंचायतला, म्हणजे त्या ग्रामपंचायतमध्ये ती 18 पगड जातीची ती ग्रामपंचायत असते, त्या ग्रामपंचायतीला मी देतो आणि त्या ग्रामपंचायतच्या मूर्तीवर ते अधिकार सर्व समाज बांधवांचा होतो. म्हणजे ते फक्त धनगर समाजच नाही, कारण की मातोश्रींनी काम हे सर्व धर्मसमभाव केलेलं आहे, सर्व जाती धर्मासाठी केलं आहे. मग आपण फक्त मातोश्री हा धनगरांच्याच हा उद्देश पुसून काढण्यासाठी ही मूर्ती ग्रामपंचायतसाठी किंवा मोठ्या मोठ्या संस्था असतील त्यांसाठी दान करतो आहोत. ही मूर्ती 152वी मूर्ती मौर्य क्रांती महासंघ यांच्यासाठी आज चांदवडमध्ये त्यांनी अधिवेशन घेतलं. त्या अधिवेशनात मी त्यांना बहाल केली आणि इथून पुढेही काही मूर्ती एक 70-80 मूर्ती बुक झालेल्या आहे आणि अजून 300 मूर्ती मला या वर्षामध्ये पूर्ण 31 मेपर्यंत वाटप करायची आहे. माझा तोच उद्देश आहे की सर्व समाजाने एकत्र येऊन हा सोहळा मोठा केला पाहिजे. जशी छत्रपतींची जयंती मोठी होते, आंबेडकरांची जयंती मोठी होते, तशी मातोश्रींची बी जयंती मोठी व्हावी, कारण की त्यांचं कामच हे सर्व हिंदू धर्मासाठी आहे, सर्वांसाठी आहे. तर सर्वांनी एकत्र येऊन काम करावं, सर्वांनी एकत्र येऊन मातोश्रींचा इतिहास जागृत करावा, हाच उद्देश माझा आहे.
या मूर्ती कोणाकडून तयार करून घेण्यात आलेल्या आहेत, त्यांचं नाव काय आणि कशा पद्धतीनं हे सगळं नियोजन केलं ते सांगा.
ही मूर्ती पहिल्यांदा मूर्ती मी बारामतीवरून आणली होती. त्यानंतर इथं आल्यानंतर त्यांना मी विचारून घेतलं की मला असा असा प्रोग्राम राबवायचा आहे, तर तुमचा काही त्याच्यात काही हे नसेल तर मी इथे या मूर्तीचं डुप्लिकेशन करतो आणि ही मूर्ती मी सर्वांना देतो की मी कुठल्याही प्रकारे जनतेकडून पैसा घेत नाही, पण मला इतिहास जागृत करण्यासाठी मी तो इतिहास जागृत करण्यासाठी ही मूर्ती मी नाशिकमध्येच बनवतो आणि ती सर्वांना देतो.
तुम्ही चांदवडमध्ये राहता, त्यामुळे पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा पगडा तुमच्या व्यक्तिमत्वावरती दांडगा दिसून येतोय. कशा पद्धतीनं तुम्ही याकडे बघता किंवा तुम्ही चांदवडकर आहात त्यामुळं प्राऊड फील करता?
चांदवड ही नगरी ही होळकर नगरी आहे. काही दिवसापूर्वी मला असा विचार आला की चांदवडमध्ये कुठल्याही प्रकारचे सोहळे होत नव्हते, परंतु मी एक 4 वर्षापूर्वी बच्चू कडू साहेबांना इथे रंगमहालात पहिल्यांदा रंगमहाल खुला करून त्या रंगमहालात मी सोहळा घेतला. बच्चू कडू साहेबांनी ते सोहळा घेतला आणि तेव्हापासून पुढे हे कार्यक्रम सुरुवात झाली. नंतर मागच्या वर्षाला मी यशवंतराजे होळकर मातोश्रींचे वंशज त्यांना बोलवलं आणि छत्रपतींचे शिलेदार म्हणजे जे स्वराज्य ज्यांनी उभं केलं, जे शिलेदार यशाजी कंक असेल, बहिराजी नाईक असेल, तानाजी मालुसरे असेल, हे सर्वांचे 40 जणांचे शिलेदार आहे स्वराज्य उभं केलेले, त्या सर्वांना एकत्र बोलून मी त्या ठिकाणी रंगमहालामध्ये त्यांना बोलवलं आणि त्यांचा मान सन्मान केला आणि त्यांच्याकडून तो सोहळा मल्हार होळकरांचा पार केला. प्रत्येक वर्षी आपण 16 मार्चला तो सोहळा घेत असतो. मी विचार केला की चांदवड नगरी ही होळकरांची उपराजधानी, उत्तर महाराष्ट्राची उपराजधानी ही चांदवड नगरी आहे. इथं सिंचनाची सुविधा अशी आहे की इथून तर विंचूरपर्यंत पाणी भुयारांनी पाणी जायचं आणि आज परिस्थिती अशी आहे की इथं पिण्याला पाण्याची मौत आहे. मग विचार करायचं मातोश्रींच्या त्या काळातलं व्हिजन आणि आत्ताचं व्हिजन खूप चुकीचा विषय आहे.
तफावत आहे.
हो, आणि प्रत्येक गावामध्ये बारव, आजही बारव आहे, प्रत्येक गावामध्ये बारव आहे. मी इथून पुढे दरसवाडी या गावामध्ये राहतो आणि आता उद्देश असा आहे की या ठिकाणी अजूनपर्यंत मातोश्रींचं स्मारक पण नाही आहे. परंतु आता कोणी बघितलं असेल, काही दिवसापूर्वी अचानक स्मारक पण बसलेलं होतं. पहाटे कोणीतरी एका अज्ञात व्यक्तीने स्मारक बसवलेलं होतं. त्याचा उद्देश असाच होता की ह्या नगरीमध्ये मातोश्रींचं भव्य दिव्य स्मारक असावं, हाच उद्देश आहे. आणि तो उद्देश साध्य करण्याचं एक तरुणांनीच केलेलं होतं. ते कोण असेल ते सर्वांना माहीत आहे, परंतु तो आम्हाला उद्देश असा की तिथून आम्हाला स्फूर्ती भेटली की आमची ही उपराजधानी ही होळकरशाहीची झाली पाहिजे, होळकर नगरी. मी होळकर नगरीच म्हणतो, याचं कारणच ते आहे की या ठिकाणी अजूनपर्यंत मातोश्रींचं स्मारक नाही आहे. रंगमाला आहे, होळकरवाडा आहे, रेणुकामाता मंदिर आहे किंवा इथं पूर्ण ही तटबंदी आहे. ही तटबंदी ही त्या काळची टेहळणी केंद्र होती. टाकसाळ आहे, लष्करी तळ, लासलगाव हे लष्करी तळ होतं, तिथे पण वाडा आहे. निफाडला पण होळकरांचा वाडा आहे, जे आज मुकुंदराजे होळकर आलेले होते आज, त्यांचाही मुक्ताईचा वंशातले फणसेकरांच्या वंशातले ते मुकुंदराजे होळकर, त्यांचाही वाडा आहे. एवढा मोठा इतिहास आहे आणि आमच्यासारखे तरुण काही करू शकत नाही, हा डोक्यात एक विचार घुसला आणि हे मातोश्रींचं काम मी सुरुवात केली आणि इथून पुढे आवरत काम करत राहणार.
निश्चितच बागल साहेबांनी आपल्याला होळकरकालीन जल व्यवस्थापनासंदर्भातली माहिती या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा एकदा मूर्तीविषयी विचारतो. ही मूर्ती साधारणपणे एक मूर्ती तयार करायला किती खर्च येतो आणि खर्चाचं नियोजन कसं करता?
खर्चाचं नियोजन असं आहे की मी मला एक 40-50 हजार पगार भेटतो माझा स्वतःचा. मग कंपनीत मी जॉब करतो, तो पगार भेटतो. आणि मी माझे 3 प्रोग्राम आहेत, दर वर्षाला 3 प्रोग्राम फिक्स असतात. एक चांदवडला रंगमाल, दुसरा पंचवटी रामकुंड आपण म्हणतो, तिथे मातोश्रींचं घाट बांधलेलं आहे, तिथे मंदिर काशी विश्वेश्वर मंदिर बांधलेलं आहे त्या काळामध्ये, तिथला एक प्रोग्राम. आणि त्र्यंबकेश्वरला पुण्यतिथी मातोश्रींची, कारण धार्मिक ठिकाणी पुण्यतिथी साजरी झाली पाहिजेत म्हणून मी त्र्यंबकेश्वरला पालखीनुसार तिथं प्रत्येक वर्षी पुण्यतिथी साजरी करतो. आणि मूर्तीचा विषय तुम्ही सांगितला की कशा प्रकारे किती कसा खर्च काढतात, तर आमची एक पुण्यश्लोक हिंदू धर्मरक्षक राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सार्वजनिक जन्मोत्सव सोहळा समिती नाशिक महाराष्ट्र राज्य ही समिती आहे. ही फक्त मला या सोहळ्यासाठी आमची समिती आहे, गजबार सरंद आम्ही सर्व आहे, ती समिती सोहळ्याला आम्ही एकत्र येऊन काम करतो. परंतु ही मूर्तीचा माझा विचार असा आहे की मला दुसरीकडे कुठं खर्च करण्यापेक्षा, दुसरे कार्यक्रम राजकीय कार्यक्रम मोठे करण्यापेक्षा माझा स्वतःला मी काय असेल तर महिन्याचा पगार बाजूला काढतो आणि त्या मूर्तीमध्ये घालतो. आताही काही मूर्त्या तयार आहे, अजून काही मूर्त्या तयार करायच्या आहे, काही 180 मूर्त्या बुक झालेल्या आहे. मी अचलपूर, अमरावती, परभणी, वाशिम इकडे पण मूर्त्या दिलेल्या आहे. आत्ता पण तुमच्या सांगलीकडे, कोल्हापूरकडे इकडे पण मूर्त्या दिलेल्या आहे, पण अजूनही मूर्त्या वाटप करायच्या आहे. हा खर्च मी स्वतः करतो, मी कुठल्याही प्रकारे कोणाकडून घेत नाही, काही करत नाही, मी स्वतःच खर्च करतो. कारण मी तसाच थोडा व्यवस्थित आहे, घरचं वातावरण व्यवस्थित आहे, त्यामुळे काय अडचण येत नाही.
ठीक आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो की हे त्रिशताब्दी वर्ष आपल्या समाज बांधवांनी कशा पद्धतीनं साजरं केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
समाज बांधवांनी त्रिशताब्दी वर्ष प्रत्येकाने घरात बसल्यापेक्षा काहीतरी आज एक खूप मस्त विषय आले, म्हणजे सगळे विचारवंतच होते आज. मी आज बघितलं एवढे विचारवंत आले होते की मी माझ्या आयुष्यात कधी एवढे विचारवंत ना चांदवडमध्ये कधी बघितले नाही. एवढा मोठा कार्यक्रम हा इथे झाला आणि हा विचारवंतांचा कार्यक्रम मी बघितल्यावरती म्हणजे मला पण असं वाटतं की असे विचार घेऊन समाजात गेलं पाहिजेत. समाजात म्हणजे जन्मोत्सव असा झाला पाहिजेत की त्या ठिकाणी फक्त गाजावाजा नको व्हायला, तर मातोश्रींचा इतिहास जागृत केला पाहिजे. प्रत्येक ज्या ठिकाणी मातोश्रींनी काम केलेलं आहे, ज्या ठिकाणी इतिहास आहे, खरंच इतिहास आहे, एखाद्या हॉलला घेण्यापेक्षा मातोश्रींच्या इतिहासाच्या ठिकाणी जाऊन सोहळा घेतले पाहिजेत, तो इतिहास जागृत केला पाहिजे. बाकी बस सर्वांनाच बाकी तर ज्ञात आहे की सोहळे कसे गेले, पण आपले सोहळे मिरवणूक काढतात, मिरवणुकीमध्ये गाजावाजा, ड्रिंक करणं, हे करणं, ह्या गोष्टी केल्या नाही पाहिजेत. आपण स्वतःच कशा पद्धतीने सोहळे साजरे केले, आपल्या मनाला विचार केला पाहिजे, त्या पद्धतीने केलं पाहिजे. किंवा मातोश्रींचा इतिहास जागृत करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपण कशा प्रकारे केलं पाहिजे. या आम्ही चांदवड नाशिक जिल्ह्यामध्ये ज्या मातोश्रींच्या पाऊल खुणा आहेत, ज्या ठिकाणी काम केलं आहे त्या ठिकाणी जाऊन आम्ही सोहळे घेतो. मी प्रत्येक तालुक्यात सोहळे घेतलेले आहेत, आता 15 तालुका आहेत, याच्यात सगळ्या तालुक्यात काम केलं त्या ठिकाणी करतो. मी सकाळी फिरायला जरी गेलो तरी मी मातोश्रींच्या घाटाच्या ठिकाणी जातो, व्हिडिओ काढतो, व्हिडिओ शेअर करतो. याचं कारणच ते तर माझ्याकडे आज पण तसेच मी आता सकाळी सायकलिंग करायला जातो, त्या ठिकाणी मातोश्री इतिहास आहे तो जागृत नाही आहे, तरी मी तो व्हिडिओ काढतो, बाहेर शेअर करतो. तो मोठा जन्मोत्सव साजरा करण्यापेक्षा त्यांची जागृती करणं महत्त्वाचं आहे. त्यांनी काय काम केलं समाजासाठी, मातोश्रींचं काम काय हेच लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे. ते 4 जण असू नाही तर 5 जण असो किंवा आपला सोहळा मोठा झालाच असं काही गरज नाही आहे. आपण त्यांच्यापर्यंत मनात रुजवलं पाहिजे, हा आमचा हेतू असेल ह्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त.
तर अतिशय चांगल्या पद्धतीनं समाधान बागल यांनी विश्लेषण केलेलं आहे त्यांच्या उपक्रमाचं आणि त्यांनी सांगितलेलं आहे की महापुरुषांच्या प्रतिमा केवळ डोक्यावरती घेऊन मिरवणुका काढू नका, तर महापुरुषांचे विचार तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये घ्या. महापुरुषांच्या मिरवणुका आणि शोभायात्रा काढण्याऐवजी त्यांच्या विचारांच्या तुम्ही विचारयात्रा काढा आणि तशा पद्धतीनं समाधान बागल यांचं कार्य सुरू आहे. कृतिशील विचारवंत आहेत, म्हणून तर पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्ती सर्वत्र पाठवण्यासाठी त्यांची अविरत धडपड सुरू आहे. पदरमोड करून मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. जय मल्हार.
जय मल्हार.
तर चांदवडहून थेट चांदवडहून अमोल पांढरे, आपला मित्र, आपला कार्यकर्ता. जय मल्हार, जय भारत.